नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी गेस्ट रूममध्ये आलेली असते. काव्याला म्हणते की तू किती अभ्यास करणार आहेस, जरा तू तुझ्या स्वतःची काळजी घे आणि तू तुझी रूम सोडून गेस्ट रूममध्ये काय करतेस? यावर काव्या म्हणते की आजपासून हीच माझी रूम आहे. नंदिनी म्हणते की अगं काय बोलतेस तुला? यावर काव्या म्हणते की जोपर्यंत माझी स्टडी चालू आहे इथंच मी राहणार. नंदिनी म्हणते की या अगोदर तू कधीच तुझी रूम सोडली नाहीस, माहेरी असताना बी आरुषीला घराबाहेर काढायचीस. त्यावर काव्या म्हणते की इकडे आरुषीच्या नावाखाली पार्थ आहे ना मला डिस्टर्ब करायला, या दोघांमध्ये काय फरक? अभ्यास करताना डिस्टर्ब करतात म्हणून मी इथं आलेली आहे. तर नंदिनीला संशय येतो की ती नक्की माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस पार्थ, आणि तुला अभ्यासामध्ये डिस्टर्ब करतील यावर माझा विश्वास बसत नाही. हे बघ काव्या, विषय बदलायचा प्रयत्न करू नकोस, काय झालंय ते सांग मला. तुझी मोठी बहीण आहे, जर का माझी लहान बहीण कोणत्या संकटात असेल तर माझं कर्तव्य आहे संकटातून बाहेर काढायचं. आणि यानंतरचा भाग पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.